पुणे शहराच्या आधुनिक इतिहासात बारा जुलै एकोणीसशे एकसष्ट हा दिवस भीषण काळरात्र ठरला. त्या दिवशी पानशेत धरण फुटले. संपूर्ण शहरावर शोककळा पसरली. एकूण सातशे पन्नास घरे उद्ध्वस्त झाली. अंगावरील वस्त्रानिशी आणि हयातभरची पुंजी महापुराच्या स्वाधीन करून उघड्यावर पडलेल्या दुर्दैवी कुटुंबांच्या करुण कहाण्या ऐकताच ताबडतोब देशाच्या कानाकोपऱ्यांतून विविध प्रकारच्या मदतीचा ओघ पानशेत पूरग्रस्तांसाठी पुण्यात जमा होऊ लागला. पण पानशेत धरण फुटलेच कसे, याचे कारण पानशेत धरणाची उभारणी मोठ्या घाईगडबडीने नियोजित वेळेच्या मुदतीपूर्वीच पूर्ण करण्यात आली व काही काम अपुरेच राहिले. मातीची धरणे बांधण्याची योजना महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे सत्तावन्न मध्ये मुकरर केली. पानशेत धरणाच्या कामास त्याच वर्षी सुरुवात होऊन धरणाचे काम एकोणीसशे बासष्ट मध्ये पूर्ण करण्याची योजना होती. परंतु एकोणीसशे साठ मध्ये संबंधित योजना बदलून एकोणीसशे एकसष्ट मध्येच धरण पूर्ण करण्याचे ठरविले गेले. बरेच काम मोठ्या घाईगडबडीने शेवटच्या वर्षी पूर्ण करण्यात आले. काही काम अपुरेच राहिले तरीही एकोणीसशे एकसष्टच्या पावसाळ्यात धरणात पाणी अडविण्यात आले. पाण्याची पातळी व लाटांचा मारा यामुळे धोक्याची परिस्थिती निर्माण झाली. परंतु धरण भरण्याचा निर्णय एकदा घेतल्यानंतर प्राप्त संकटाचा स्वीकार करण्याविना गत्यंतर उरले नाही. अखेर जुलै बारा रोजी सकाळी पानशेतचे.